नमस्कार. आपल्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये जे काय आपले व्हिडिओज आहेत तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप सारे प्रश्न असतात पालकांचे. तसं मी प्रत्येकाला जवळपास पर्सनली रिप्लाय दिलेले आहे, पण काही प्रश्न की जे कॉमन असतात नेहमीसाठी, जसं आता इथं व्हॉट्सअपला विचारलेले प्रश्न असतील, त्यानंतर काही कॉलवर पण विचारतात, तर अशा प्रश्नांचं आम्ही एकत्रीकरण केलेलं आहे आणि त्यावर चर्चा आपण सध्या करतोय. आवश्यक यासाठी आहे की आपल्याला पुढे आपल्या विद्यार्थ्याची ऍडमिशन करायची, त्यामध्ये काही अडचण यायला नको. तर असे खूप सारे प्रश्न आहेत की जे सर्वांसाठी कॉमन आहेत. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुमचा एखादा तरी प्रश्न या व्हिडिओमध्ये आहेच, तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक बघा आणि जर इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाटली, आवडली तर लाईक करायला विसरू नका.
आता जवळपास सगळ्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरून झाला, पण मग त्यामध्ये अडचण अशी आली की त्यांनी कन्फर्मेशन पेज डाउनलोड केलं, पण त्यामध्ये सिग्नेचर, थंब आणि फिंगरप्रिंट ते फोटो ते दिसत नाही.
हम्म आले नाही, बरोबर.
तर त्यामध्ये काही अडचण तर येणार नाही समोर?
आता आता हा तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा प्रश्न होता आणि व्हॉट्सअपला सुद्धा होता.
हो, कमेंट बॉक्समध्ये.
तर काय ना की आता समजा ज्यावेळेस आपण नीटचा फॉर्म भरतो तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस मध्येच वेबसाईटचा प्रॉब्लेम येतो, मग एखाद्या वेळेस पेमेंट करताना मग प्रॉब्लेम येतो, ते पेमेंट सक्सेसफुल होत पण नाही. मग अशा वेळेस काय होतं, आता समजा आपण एक ट्राय केला होता की डॉक्युमेंट्स अपलोड केलेले होते, तर डॉक्युमेंट्स आपले सगळे व्यवस्थित असून सुद्धा ते अपलोड होत नव्हते. मग आता हे वेबसाईटचे प्रॉब्लेम असतात.
वेबसाईट.
जर तुमच्या सोबत जर असं काही झालं असेल की तुम्हाला समजा ते दिसूनच नाही आलं अपलोड केलेलं कन्फर्मेशन पेजमध्ये, तर एकदा घरच्या घरी मोबाईलवर पुन्हा तुमचं प्रोफाईल लॉग इन करा एनटीएच्या वेबसाईटवर जाऊन, ते परत एकदा डाउनलोड करा. आणि जर समजा परत तसंच येत असेल की कन्फर्मेशन पेजवर काहीच नाही दिसून राहिलं तुम्हाला, माहिती दिसते पण फोटो दिसत नाही, फिंगरप्रिंट दिसत नाही, मग काय करा की एनटीए ला एक मेल करून ठेवा.
हम्म, हम्म.
म्हणजे थोडक्यात जर मनामध्ये अशी भीती आहे का की फॉर्म रिजेक्ट होईल का, असा प्रश्न आहे का, फॉर्म रिजेक्ट नाही होणार, पण एक एनटीए ला मेल करून ठेवा.
हा, फॉर्म रिजेक्ट होईल असं घाबरल्यास.
ठीक आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की फोटोवर नाव आणि डेट लिहिलेली नाही आणि आपण फोटो तसेच अपलोड केले तर फॉर्म रिजेक्ट होण्याचे काही चान्सेस आहेत का?
हम्म हम्म हे बघा, आता ते फोटोचं नाव आणि डेटचा विषय काय आहे की आता समजा ज्यावेळेस फोटोवर नाव आणि डेट नसते, तर आता आपण जवळपास दोन हजार वीस पासून पाहून राहिलो की आपल्याकडे जे पण मुलं काउन्सिलिंगसाठी जॉईन होतात, नीटचा रिझल्ट लागल्याच्या नंतरच आपण सगळं सुरू करत असतो दरवर्षी, पण यावर्षी आपण ते लवकर सुरू केलं. बघा आता आपल्याकडे बरेचसे स्कोअर कार्ड मागच्या वर्षी आपल्या फाईलला असे होते की त्यावर डेट आणि नेम नव्हतंच, पण तरी सुद्धा त्यांचे ऍडमिशन सक्सेसफुल झाल्या. म्हणजे थोडक्यात काय आपण यातून काय घ्यायचं की जर समजा डेट आणि नाव जर नसेल तर असा काही प्रॉब्लेम येत नाही, आपली ऍडमिशन सहज होते, थोडक्यात एक्झाम देता येते, फॉर्म रिजेक्ट होणार नाही, रिजेक्ट नाही होत फॉर्म, काळजी करू नका.
म्हणजे फॉर्म रिजेक्ट होत नाही.
सर, नेक्स्ट क्वेश्चन असा होता की जे दहावीची मार्कशीट आहे त्यावर अ, वडिलांचं नाव चुकलेलं आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल आता करेक्शनसाठी?
बघा आता हा जो क्वेश्चन आहे तर मागच्या वर्षी आपल्याकडे बहुतेक एक जळगाव साईडचा मुलगा होता, तर तो काहीतरी म्हणजे नीट एक्झाम झाल्याच्या नंतर आलेला होता तो, आणि त्यांनी ती मार्कशीट पण सोबत आणलेली होती.
तर त्याला आपण सांगितलेलं होतं, कदाचित तुम्हाला आठवत असेल की त्याला सांगितलं तुझ्या शाळेत जा, बोर्डमध्ये जा. तर थोडक्यात जर समजा तुमच्या मार्कशीटवर जर का नावाची मिस्टेक असेल काही स्पेलिंग मिस्टेक, तर मार्कशीटवरची मिस्टेक ही ॲफिडेविट करून होत नाही. म्हणजे थोडक्यात ते स्वीकारलं जात नाही ॲफिडेविट. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जर का तुम्ही केलं किंवा माझ्या मार्कशीटवर असं असं नाव आहे पण माझं नाव असं आहे, तर ते गृहीत नाही पकडलं जाणार. तुम्हाला काय करावं लागेल की जे आपण त्या विद्यार्थ्याला सांगितलं होतं तेच आठवत असेल तुम्हाला की बोर्डमध्ये जा आणि बोर्डमधून ते करेक्शन करून आणा. बोर्डवाले काय करतात की त्या मार्कशीटच्या मागच्या साईडला एक शिक्का मारतात आणि तिथे ते लिहून देतात की या विद्यार्थ्याचं नाव करेक्ट नाव असं आहे. मग ते वडिलांच्या नावामध्ये असो, आडनावामध्ये असो, ते करेक्शन करून देतात. ठीक आहे,
नंतरचा प्रश्न असा आहे की कधी कधी कॉल असे येतात की पेड काउन्सिलिंग घेतली तर शंभर टक्के ऍडमिशन होईलच का?
ऍडमिशन मिळेल का? हो, आता हे बघा, एक लक्षात घ्या, आमची खूप ट्रान्सपरन्सी आहे. म्हणजे तुम्हाला जॉईन करून घेपर्यंत गोड गोड बोलायचं हा विषय मुळीच नाही. आम्ही जेव्हापासून सुरू केलेलं आहे, आमची एक टीम आहे जवळपास सोळा लोकांची, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बारा एक्सपर्ट काउन्सिलर आहे, सहा जण टेक्निकल वाले. लक्षात घ्या, कोणाकडेही तुम्ही जॉईन व्हा, पण त्या व्यक्तीने तुम्हाला सुरुवातीलाच चांगली खरी माहिती दिली पाहिजे, जे सत्य आहे ते सांगितलं पाहिजे. ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग जॉईन करतो तर काउन्सिलिंग जॉईन करणं म्हणजे ऍडमिशन होणं हे मुळीच नसतं. काउन्सिलिंग म्हणजे मार्गदर्शन आहे. आम्ही स्पष्ट बोलतो, ट्रान्सपरन्सी आहे, आम्ही तुमची ऍडमिशन करून देतो असं आपण कधीच कोणाला सांगत नाही. ऍडमिशन करून देणं कोणाच्याच हाती नसतं. तुमची ऍडमिशन हे तुमच्या स्कोरवर होणार आहे, तर त्यामुळे फसू नका. पण आज माझं मत काय आहे की जर तुम्ही कुठेही जॉईन करसाल तर त्या व्यक्तीला तुम्ही एकदा सगळं त्याचं चेक करा मागचं, की तो त्या व्यक्तीनं किती लोकांची काउन्सिलिंग केलेली आहे. तसं आमचं, आम्ही दरवर्षी काउन्सिलिंग करतो पण लिमिटेड स्टुडंट घेतो आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांचं व्यवस्थित काउन्सिलिंग करतो, कारण प्रत्येकाची फाईल आम्ही वेगळी बनवतो आणि प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देतो.
म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे फक्त मार्गदर्शन, शंभर टक्के ऍडमिशन होईलच याची गॅरंटी नाही.
याची गॅरंटी म्हणजे आमच्याकडेच नाही तर कुठंच नसते.
कुठे कोणीच नाही की त्याची गॅरंटी.
पण लोक तुम्हाला सांगत असतील की आम्ही गॅरंटी घेतो, पण कोणाच्या हाती नसतं. हे सगळं ऑनलाईन चालतं आणि तुमच्या स्कोअरवर अवलंबून असतं. ठीक आहे, आता अजून काही प्रश्न?
ऍडमिशन घेताना बँक डिटेल्स ही विद्यार्थ्याची असावा की पालकाची असावा?
हो, आता या काल परवाच्या व्हिडिओची कमेंट होती ती एक. बघा, आता ज्यावेळेस समजा एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट होतं त्याच्या स्कोअरनुसार, तर स्कोअरनुसार कॉलेज अलॉट झाल्याच्या नंतर त्याला डीडी काढावा लागतो की जो बँकमध्ये जाऊन तो विद्यार्थी मिळवतो त्या कॉलेजच्या नावानं. तर जर डीडी काढायचा असेल तर कंपल्सरी नाही की विद्यार्थ्याचं खातं असावं का त्याच्या पालकाचा असावं, असं काही नाही. म्हणजे थोडक्यात तो कोणाच्याही अकाउंटमधून पैसे टाकून तो डीडी काढू शकतो. पण त्याला अडचण कुठे येईल नंतर स्कॉलरशिपला. जर समजा पुढे त्याला स्कॉलरशिपमध्ये तो बसत असेल, इलिजिबल असेल, तर मग तो कोणत्या अकाउंटवर स्कॉलरशिप घेणार आहे. तर त्यामुळं एक काम करा की अकाउंट जे आहे तर ते विद्यार्थ्यांना काढूनच ठेवा.
म्हणजे
पण मग कोणत्या बँकेचं काढायचं? पतसंस्थेचं काढायचं का नॅशनलाइज बँकेचं पाहिजे?
नॅशनलाइज बँक.
मग एस बी I, nationalise बँकेचे नाव तुम्हाला माहिती आहे.
बरं, त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण अशी आली की त्यांनी फॉर्म भरला पण त्यामध्ये फक्त स्वतःच नाव टाकलं, वडिलाचं नाव, सरनेम वगैरे टाकलं नाही. काही विद्यार्थ्यांचा तसाही प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्यांनी काय करावं?
बघा आता काय झालं की ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करायचं सुरुवातीला, कारण नीट ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काय होतं, सुरुवातीला रजिस्ट्रेशन, नंतर ॲप्लिकेशन फॉर्म आणि नंतर मग पेमेंट आणि डॉक्युमेंट्स अपलोड. तर रजिस्ट्रेशन करताना सुरुवातीला काय यायचं टॅब तुम्ही पण बघितली होती की स्टुडंट नेम.
स्टुडंट
तर मग स्टुडंट नेममध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं की फक्त त्यांचं नाव टाकलं, पूर्ण नाव टाकलंच नाही.
फक्त नाव पूर्ण
जसं आपण अपडेट दिलं होतं, एक पब्लिकली अपडेट दिलं होतं की मार्कशीटनुसार भरा, पण नाही भरलं गेलं तर यामुळे काही फॉर्म रिजेक्ट होत नसतो.
नाही ना,
पण होईल काय परिणाम, तुमच्या स्कोअर कार्डवर ते तेवढंच येणार जेवढं तुम्ही टाईप केलेलं आहे तर तेच, त्याची अडचण येत नाही.
पण मग त्याची अडचण नाही येणार ना समोर काही?
पण कसं आहे की बऱ्याच ज्या बऱ्याच ज्या गोष्टी असतात तर त्या आफ्टर नीट रिझल्ट जेव्हा प्रक्रिया सुरू होते तर त्यावेळेस पण आपल्याला त्या नंतर करेक्ट करता येऊ शकतात. पण त्यासाठी काय आहे की तुम्ही कुठेतरी जॉईन व्हा.
करेक्शन
तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट नव्हतं म्हणून त्या ठिकाणी स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलंय, तर काही प्रॉब्लेम येईल का?
हम्म. आता डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये काय होतं की आपल्याला ते श्रेणी प्रमाणपत्र म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट अपलोड करायला लागायचं.
कॅटेगरी
पण जरी समजा आपल्याकडे स्टेटचं होतं, आपण स्टेटचं अपलोड केलं, फॉर्म रिजेक्ट नाही होणार. पण आता सेंट्रल कास्ट मग आता करेक्शन विंडोमध्ये अपलोड करायचं का असा प्रश्न येऊ शकतो.
हां, तोच प्रश्न.
तर काही आता अपलोड करू नका, जे तुम्ही अपलोड केलेलं आहे तर तेच ठेवा. तुमचा फॉर्म वगैरे काही रिजेक्ट होणार नाही, तुमचं स्कोअर का म्हणजे ॲडमिट कार्ड येणारच आहे, ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, आणि तुम्हाला परीक्षा देता येणारच आहे.
हो,
फक्त काय करा की पुढं काउन्सिलिंगच्या वेळेस आपल्याला सेंट्रल कास्टचं काम पडू शकतं, ऑल इंडिया काउन्सिलिंग करायची असेल तर तर ते एप्रिल महिन्यामध्ये काढा, म्हणजे आताच नका काढू, कारण आता जर काढलं काय होईल की ते मार्चपर्यंतच व्हॅलिड आहे, म्हणजे परत एप्रिलमध्ये काढावं लागेल.
थर्टी फर्स्ट मार्चपर्यंत व्हॅलिड राहील ते.
तर त्यामुळे आता न न काढताना सेंट्रलचं एप्रिलमध्ये काढा. आता एप्रिलमध्ये पुन्हा ते करेक्शन विंडोमध्ये अपलोड करायचं का, तर नाही.
नाही,
आता जे केलं, जे झालं ते झालं, ठीक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन असा होता की पेड काउन्सिलिंग घ्यावीच लागते का आणि त्याचं बेनिफिट काय होईल आम्हाला समोर?
हे बघा, आता पेड काउन्सिलिंग घ्यावीच लागते का, तर दरवर्षी पब्लिक व्हिडिओमधून मी नेहमी सांगतो किंवा पेड काउन्सिलिंग घेतली म्हणजे तुमची ॲडमिशन होईल असं काही नसतं. काय कारण काय, आता आम्ही लोक खूप ट्रान्सपरन्सी ठेवतो, एकदम खरं खरं जे सांगून ठेवतो. कारण असं नाही की अगोदर गोड बोलून तुमच्याकडनं सगळी फी वसूल करून घ्यायची आणि नंतर मग तुम्हाला गोष्टी माहिती होतात की अरे पेड काउन्सिलिंग घेतली नसती तरी सुद्धा चाललं असतं. पण खरं म्हणजे काय आहे की आपण जो क्लासवर दोन तीन लाख रुपये खर्च करतो ट्युशनवर, आपला विद्यार्थी दोन वर्ष मेहनत करतो आणि नंतर मग कुठं जर आपल्याला जॉईन व्हायचं काउन्सिलिंगसाठी सहा हजार रुपये भरायचे का दहा हजार भरायचे कोणाकडे, तर मग आपण त्या पैशांचा विचार करतो. पण एक जर चूक झाली तर ते पूर्ण दोन तीन लाखावर पाणी फिरलं.
पूर्ण वर्ष.
पूर्ण वर्ष वाया.
पूर्ण वर्ष वाया जाते.
तर त्यामुळं आमच्याकडे जॉईन व्हा असं काही नाही, पण माझं मत काय की तुम्ही कुठेतरी जॉईन व्हायला पाहिजे एक्सपर्ट माणसाकडं. आणि विशेष म्हणजे काय की त्यांना तुमच्यावर वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे. जसं आता आम आपली पद्धत काय की आपली एक टीम आहे, आणि आपण काय करतो, प्रत्येक विद्यार्थ्याची सेपरेट फाईल मेंटेन करतो आणि आपलं लोड असा वाट वाटून घेतलेला असतो की एका व्यक्तीकडं साधारण पंच्याहत्तर ते शंभर स्टुडंट आणि त्यांनीच ते तेवढे मेंटेन करत घ्यायचे, त्यांना गाईड करत राहायचं.
टीम आहे.
चर्चा पण होते की कोणत्या विद्यार्थ्याची काय अडचण आहे, त्याच्यातून सोल्युशन पण दिलं जातं. तर त्यामुळं असं जर कोणी तुम्हाला भेटलं की नाही आपल्याला सगळं व्यवस्थित गाईड होऊन राहिलं, तर नक्कीच तुम्ही जॉईन करायला पाहिजे. पेड काउन्सिलिंगचा फायदा काय होतो, तर आपण अपडेट राहतो, आपली कुठे चूक होत नाही, आपल्याला कॉलेज चांगलं मिळण्याचे, आपल्या स्कोअरनुसार चांगलं कॉलेज मिळण्याचे चान्सेस असतात. म्हणजे कॉलेज मिळेलच याची गॅरंटी नसते, कारण स्कोअरनुसारच कॉलेज मिळतं. त्यामुळे कोणी जर सांगत असेल की आम्ही तुमची ऍडमिशन करून देतो, आम्ही ते सांगत नाही. ठीक आहे.
माझा प्रश्न असा आहे सर की एज, नॅशनॅलिटी, डोमेसियल सर्टिफिकेट किती दिवस व्हॅलिड राहील?
हं. हे बघा, आता आजचाच विषय आपला दुपारचा की आपण बीजे मेडिकल कॉलेजचं डॉक्युमेंट्स पाहत होतो की कोणते डॉक्युमेंट्स घेतले यांनी मागच्या वर्षी. तर त्यामध्ये काय होतं की पहिलंच दोन तीन क्रमांकाला डॉक्युमेंट्स होतं की नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, नंतर होतं डोमासाईल सर्टिफिकेट. तर हे काय आहे की काही भागांमध्ये, आता आपला बुलढाणा जिल्हा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये हे एकत्रित मिळतं, एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल. पण काही जिल्हा असा आहे, जिल्हे असे आहे की ज्यामध्ये नॅशनॅलिटी वेगळं आणि डोमासाईल वेगळं. बरं, काही ठिकाणी असं होतं की ते मराठीमध्ये पण येतं, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, वयाधिवास प्रमाणपत्र. तर हे सगळं जे आहे तर हे काही व्हॅलिडिटी नसणारं डॉक्युमेंट, म्हणजे असं काही नाही की त्याला रिन्यू करावं लागतं म्हणून. पण आता विषय कसा आहे की तुम्ही खूप जुनं जर काढलेलं असेल तर ते रिन्यू करून घेणं कधी पण चांगलं. जुनं म्हणजे कसं की दोन हजारच्या अगोदरचं आहे, की ते खूप जुनं आहे. आता कसं आहे, डिजिटली साईन डॉक्युमेंट्स आलेले आहे, तर त्यामुळे तुमचं जर तसं डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्ही ते करून घ्या एकदा.
ते वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आल्यामुळे पालक कन्फ्युज होतात.
हा, पालक कन्फ्युज होतात. तर त्यामुळे आता डिजिटली साईन डॉक्युमेंट्स असतात, तर तुम्ही ते तसं करून घ्या. तुमचं जर खूप जुनं असेल तर कास्ट सर्टिफिकेट त्याची व्हॅलिडिटी असेल तर त्याला काही काम नाही, त्याला रिन्यू करू पण नका. कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी जर काढलेली असेल तर ती जुनी जरी असेल तरी त्याला रिन्यू करू नका. पण जर एज नॅशनॅलिटी डोमासाईल खूप जुना असेल तर त्याला एकदा रिन्यू करून बघा, आवश्यकता नाही, पण जर होत असेल सहजासहजी तर नक्कीच करून घ्यायला पाहिजे. आता या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअपला पाठवा की जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. आणि सोबतच जर आता तुम्ही जर जॉईन करायचं असेल तर बरं का, जर जॉईन करायचं असेल आमचं काउन्सिलिंग तर नक्कीच तुम्ही याच नंबरला काउन्सिलिंग दोन हजार पंचवीस असा मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल्स शेअर केले जातील. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.